नांदेडला आंदोलन आहे, त्याच्यानंतर उद्या धुळ्याला सुद्धा शिरपूरमध्ये आंदोलन आहे किंवा ते निवेदन देणार आहेत. परवाला छत्रपती संभाजीनगरमध्ये आंदोलन आहे. तेवीस, चोवीस, पंचवीस तारखेला आपली भेट त्या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांच्या माध्यमातून शिंदे साहेबांची होण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. बाबा, एकंदरीत आपली भूमिका.
अ, सर्वप्रथम मी अ, गेल्या मला वाटतंय अ, सात आठ तारखेपासून, म्हणजे मला वास्तविक पाहता आठ तारखेला एक मीटिंग होती अ, पुण्याला, पण ते मीटिंगचं नियोजन थोडं मागमोर झालं, मग त्या अनुषंगाने मी नियोजन केलं होतं. पण त्यानंतर मी अ, सोलापूर, त्यानंतर धाराशिव जिल्हा, त्यानंतर बीड, अ, संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक, अ, पालघर अ, मार्गे नवी मुंबई, मुंबई, अ, त्यानंतर रायगड आणि रायगडवरून स्व- सातारा करून मी मठावरती अ, त्यावेळेस आलो. त्यावेळेस येतानाच माझा दाताचा प्रॉब्लेम चालू होता, जातानाच प्रॉब्लेम चालू होता. मला वाटतं याच्यापूर्वी देखील आपल्याकडे आलो तेव्हा देखील माझा दात दुखत होता, गेल्या वेळी जेव्हा आलो होतो तेव्हा देखील.
हा, हो हो हो
तर तो मला वाटतं मी ते दात काढणे नाही या विषयावरती थोडं ठाम होतो आणि त्यामुळे मला ते शक्य झालं नाही. आणि त्या एका दातामुळे दोन दात आणि दोन मुळे तीन दात दुखायला लागले, एक झालं की एक दुखायला लागलं, ते अजून पण थोडं त्रास त्याचा आहेच. पण ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर जेव्हा मी मुंबईला गेलो होतो, मुंबईला गेल्यानंतर त्या ठिकाणी अ, तिथले जे मंत्री महोदय आहेत, तर त्यांच्या ज्या ओ एस डी आहेत, म्हणजे पी ए, त्यांचे जे देसाई साहेब म्हणून आहेत, त्यांची भेट झाली आणि त्यांनी आम्हाला आमचे जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना सोबत घेऊन तिथे गेले ते आणि त्यांना सांगितलं की पूर्ण माहिती एक तब्बल पंचवीस ते चाळीस मिनिटाचं रेकॉर्डिंग आपल्याकडं त्या बाबतीतलं आहे. मी त्या संदर्भात आपल्याला स्पष्टीकरण देखील दिलं होतं. आणि त्या अनुषंगाने चौ चोवीस, पंचवीस आणि सव्वीस अशा तीन तारखा त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून आपल्याला दिलेल्या आहेत. तर त्या माध्यमातून जर पाहिलं तर त्या तारखाच्या नंतर आपली जी भूमिका असणार आहे किंवा त्या पद्धतीचे नंतरची भूमिका काय असणार आहे, जर समजा एखाद्या मंत्र्यांनी आपल्या तिकडे यावं, उपोषणाच्या स्थळी यावं, भेट द्यावं आणि भेट दिल्यानंतर त्या पद्धतीने ज्या अनुषंगाने दोन दिवसाची आपल्याला भेट सांगितली होती, दोन दिवसानंतर तुमची भेट घालून देऊ, दोनचं चार झालं, चारचं पाच झालं, पाचचं सहा झालं, सहाचं पंधरा झालं, पंधराचं तीस झालं, तरी देखील अजून भेट होत नाही. म्हणजे सरकारच्या नियमामध्ये पुन्हा एक वेळ साठ दिवसाचा पंधरा दिवसाचा म्हणजे साठ दिवस जेव्हा होतात तेव्हा पंधरा दिवस ग्राह्य धरले जातात का, हा एक पुन्हा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर त्या अनुषंगाने पुन्हा आम्ही त्या पद्धतीने प्रयत्न केला आणि आजच्या घडीला त्यांच्याकडून आपल्याला चोवीस आणि पंचवीस सव्वीस असे तीन तारखा त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत आणि त्यानंतरच आपली खरी लढाईला सुरुवात होणार आहे. या माध्यमातून मी सध्याच्या घडीला ठाम आहे. पहिली गोष्ट म्हणजे आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या तालुक्यामध्ये, वेगवेगळ्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये प्रत्येकजण आंदोलनाच्या दिशेच्या अनुषंगाने प्रत्येकजण सरकारचं लक्ष वेधण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यांना माझ्या खूप मनापासून शुभेच्छा आहेत आणि खरोखरच करायलाच पाहिजे जिल्हा लेवलला. पण हे सगळं करत असताना आपला विषय हा राज्य लेवलचा विषय आहे. त्या ठिकाणी तिथल्या जे पत्रकार बांधव असतील किंवा मीडिया असेल त्याच्यावरती फोकस देणं अत्यंत गरजेचं आहे. त्या पद्धतीने प्रत्येकाने प्रयत्न करणं तेही गरजेचं आहे. आम्ही देखील सांगलीमध्ये आंदोलन केलं होतं. आत्ता देखील दहा तारीख आम्ही अल्टिमेट दिली होती. त्याच अनुषंगाने त्याही पद्धतीत आम्ही तिथं आंदोलन करणार असं सांगितलं होतं. त्याच्या अनुषंगाने पत्र आम्हाला अगोदरच प्राप्त झालं. अल्टिमेट दिल्यानंतरच पत्र प्राप्त झालं. त्यामुळे ते आंदोलन दहा तारखेचं आमचं थांबलं गेलं. तर त्या पत्राच्या मध्ये ज्या पद्धतीने सांगितल्या त्या ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी मी आपल्याला सांगू शकतो. आणि त्या त्रुटीवरती त्यांनी सोल्युशन सांगितलं, पगार संदर्भातच सांगितलं किंवा ज्यांना सोळा तारखेला जॉईनिंग आहे त्या माध्यमातून जे काय सांगितलं त्या पद्धतीने त्या ठिकाणी सांगितलं गेलं. असे वेगवेगळे मुद्दे त्या ठिकाणी मांडले गेले आणि त्या सगळ्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं आणि दहा तारखेचं उपोषण करू नका असं पत्र देखील आम्हाला त्यांनी प्राप्त करून दिलं. त्याला मी संमती दाखवली आणि आमच्याकडे संमती दाखवण्याचं कारण काय होतं की चोवीस तारखेला आमची भेट आहे. कारण डबल डबल आंदोलन करणे किंवा प्रशिक्षणार्थींचे वेळ खर्च करणे आणि कलेक्टरला शिवना पत्र देणे आणि कलेक्टर शिवच ते निवेदन घेत असतील तर त्याचे चार माणसं देखील जाऊन ते निवेदन देऊ शकतो किंवा त्याचं उत्तर आपल्याला प्राप्त होऊ शकतं. मग त्या ठिकाणी प्रत्येक भागातल्या माणसाला बोलवून घेऊन ते सांगलीमध्ये जर आंदोलन करायचं म्हटलं तर मग इस्लामपूर आहे किंवा मग तुम्हाला सांगतो वाळवा आहे, त्यानंतर जत आहे, विटा आहे, कराड आहे किंवा ह्या भागातली मंडळी कोल्हापूर जवळ आहे. तर ह्या भागातली मंडळी प्रत्येक जण यायचं म्हटलं तर ते अंतर खूप मोठं आहे आणि रेल्वे आहे किंवा बस आहे ह्या गोष्टीचा अभ्यास केला तर खर्च खूप मोठा आहे. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी त्यांना कुठेतरी शंभर टक्के त्यांना दिलासादायक काय होईल का आणि एका स्ट्रोकमध्ये त्यांना आता सध्या एका स्ट्रोकची मुलं आहेत सध्याच्या घडीला बॅटिंगला की एक सिक्स मारल्यानंतर मॅच जिंकली पाहिजे ह्या भूमिकेमध्ये सध्याच्या घडीची मुलं आता सध्या वाट बघू लागतात. त्याच्यामध्ये आपली भूमिका त्याच पद्धतीने असणं अत्यंत एक नेतृत्व म्हणून मला असं वाटतं की त्या अनुषंगाने ह्या गोष्टी होणं अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि त्या पद्धतीने प्रत्येकाने प्रयत्न करणं देखील महत्त्वाचं आहे. आणि जे बाकीचे मंडळी देखील खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतात.